स्पर्शामध्ये राज्यामध्ये आलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारनी केलेले कामं ही सगळी कामं जनतेपर्यंत पोचवणं त्या घटकांची चर्चा करणं काही लाभार्थ्यांना अजून काही लाभ मिळायचा असेल किंवा दिला असेल तर ते लाभ देणे असे प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोहीम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेली आहे त्याची सुरुवात अनेक ठिकाणी झाली खासदार हे अधिवेशनामध्ये कालपर्यंत असल्यामुळे आम्हाला आता वेळ अधिवेशनातून मिळाला आणि म्हणून आजपासून आम्ही सुरू केलं अनेक ठिकाणी खासदार प्रत्येक एक, एक वेगळे गाव प्रत्येकाने निवडलं आहे पदाधिकारी आपल्या आपल्या गावांमध्ये वेगळे गावाची निवड करून तिथं जाणार आहेत तर एक सर्वोपरी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विकास कामं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आणि प्लस गावाचे काही असलेले प्रश्न युवकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न ते देखील सोडवून करायचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जाईल आपण जर पाहत असाल जे काही मागच्या दोन तीन दिवसामध्ये घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये पण घडल्यात आणि इतर पण घडल्या <laughs> बहुतांश घटना या जरी कुठला पदाधिकारी हा पक्षाचा असेल कुठल्या तरी पक्षाचा असेल पण हे व्यक्तिगत वाद कुठला तरी आपसात असलेला द्वेष हा त्या भावनेतून घडलेले सगळे प्रकार आहेत कोणाच्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काय भावना येईल आणि ती भावना प्रत्यक्षात कृतीमध्ये कधी रूपांतर होईल हे सांगणं किंवा याचं जजमेंट करणं हे कोणाला शक्य नाही पण तरीसुद्धा ज्या घटना घडत आहेत या घटना आवरणं आणि याच्यावर वेळेवर कसं निर्बंध आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय निश्चित पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने काम करत राहील अजून त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा आहे पोलिसांची यंत्रणा त्यामध्ये सुधार करण्याची गरज आहे तर ते प्रत्येक पोलीस आपल्या आपल्या जबाबदारी पार पडत ती नाही आमची तयारी हा विषय आपण जर पाहिला असेल हे जे काही पॅम्फ्लेट आम्ही बनवतो आज जे पॅम्फ्लेट आम्ही घेऊन चाललो याच्यामध्ये फक्त नरेंद्र मोदींचाच फोटो आहे खासदाराचा नाही आहे आमदारांचा नाही आहे कारण की उद्देश काय आहे उद्देश एकच आहे की दोन हजार चोवीसला परत एकदा देशांना नरेंद्र मोदी हेच प्रधानमंत्री पाहिजेत आणि तो उद्देश घेऊन मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच इथं आलो आहे खासदार म्हणून नाही तर प्रत्येकजण हा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी फिरतो आहे आणि आमचा उद्देश तो आहे उमेदवार कोण असेल याच्याशी आम्हाला हेधन नाही तुमच्या कार तुमच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त रस्त्याचे काम आलेले आहे तिथं साधारणतः किती रस्ते आलेले आणि ते बाकीचे रस्ते मनमान चौधरी कधीपर्यंत पूर्ण होईल इतके रस्ते किती आलेले आता मला हिशोबच नाही राहिला खरं एवढे कामं झालेत की मी हिशोब ठेवलो नाही पण साधारण माझ्या मते दहा हजार कोटीपर्यंत भूसंपादनाच्या रकमा धरून कामं झालेत नगर मनमाड एक एकमेव रस्ता आहे जो मंद गतीने चालू आहे तर मला असं वाटतं सव्वीस तारखेला माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते नगर करमळा रस्ता आणि नगर बायपास याचं लोकार्पण ठरलेलं आहे त्या दिवशी ते त्या नगरनिर्माण बाबतीतसुद्धा स्पष्टपणे बोलतील त्यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता मंजूर झाला आहे त्यांनी त्याच्यावर भाष्य करणं मला वाटतं जास्त संयुक्तिक आहे मराठा उपसासाठी पुन्हा एक चांगलं सुरू झालेलं आहे घेतलेल्या भूमिकेमुळे राज्यामध्ये गावगावामध्ये नाही मला असं वाटतं की प्रत्येक समाजाने आपली भूमिका घेतली किंवा घेत आहेत खरं तर गावामध्ये जे आता प्रतिनिधी आहेत सरपंच असतील सोसायटीचे चेअरमन असतील एखादा दूध संकलन केंद्राचा चालवणारा एखादा शेतकरी असेल मोठा शेतकरी असेल आता ही जबाबदारी खालपर्यंत प्रत्येकाने घ्यायची आहे की सामाजिक तेढ आपल्या आपल्या गावांमध्ये निर्माण होऊन देऊ नये यासाठी आता लोकांनी पक्षविरहित प्रयत्न करणं आवश्यक आहे नगर जिल्ह्यामध्ये आमचा तो प्रामाणिक प्रयत्न राहिला मी माझ्या परीने जेवढे कार्यकर्ते आहेत दोन्ही समाजाचे मी त्यांना सांग आम्ही त्यांना सेच समजून सांगायचा प्रयत्न करतो की ठीक आहे भूमिकाही मांडा तुमचेही नेते मांडतील पण गावाची शांतता की गावामधले आपले मैत्रीपूर्ण संबंध सामाजिक सलोख हा बिघडता नये ही जबाबदारी लोकप्रतिनिधींनी घ्यावी नाहीतर मग अन्यथा याचा आधार घेत कुठल्याही समाजाचे समाजकंटक म्हणजे प्रत्येक समाजामध्ये दहा टक्के समाजकंटक असतात पण ते कुठले जाती धर्माचे असो हे याचा फायदा घेऊन गावात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतील महिला सुरक्षित धोक्यात येऊ शकते म्हणून प्रत्येक लोकप्रतिनिधी पक्षविरहित जाती धर्माविरहित जे काही आपण वर्षनुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा कायम ठेवून राजकारण केलं ते सामाजिक सलोखा गावामध्ये बिघडता कामा नये ती खासदाराची पण जबाबदारी आहे आमदारांची पण जबाबदारी आहे सरपंचाची जबाबदारी आहे सगळ्यांची जबाबदारी आहे जे मतं मागायला गेले प्रतिकारी प्रतिकारी हे प्रत्येकाची जबाबदारी आणि प्रत्येकाने ते करावं अन्यथा महाराष्ट्र पुढं अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये जाईल असं माझं व्यक्तिशा मत आहे नाही आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए हे आज ज्या संख्याबळामध्ये आहे ॲज अ डी ए म्हणतो आपण आमची अपेक्षा आहे स्वतः काँग्रेसचे प्रधानमंत्री पदाचे दावेदार मल्लिकार्जुन खरगे साहेबांनीच सांगितलं की आता तुम्ही चारशे पार जाणार आहात तर जर समोरच्याच इंडिया अलायन्सचा प्रधानमंत्रीचा उमेदवार जर म्हणतो की तुम्ही चारशे पार जाणार आहात तर मग आम्हालाच प्रचार करायची गरजच नाही राहील तेच आमचा प्रचार करत आहेत त्यांना देशाची परिस्थिती माहिती आहे कारण की भारत जोडो यात्रा त्यांनी केली त्यामुळे जेव्हा ते देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये गेले तेव्हा त्यांना हे जाणवलं असेल की हे चारशे पार होणार आहे ते तीच भावना भाषणात त्यांनी व्यक्त केली माझा व्यक्तिशय जीवनामध्ये राजकीय अनुभव असा राहिलेला आहे हे आत्ता हल्ली मधल्या काळाचं फॅड आहे भावी सरपंच भावी आमदार भावी जिल्हा परिषद सदस्य भावी खासदार भावी मंत्री भावी मुख्यमंत्री ज्या ज्या लोकांचे भावी म्हणून जाहिराती आजपर्यंत झालेल्या आहेत ते कधीच त्या पदावर पोहोचू शकले नाहीत असं माझं व्यक्तिगत राजकीय अनुभव राहिला आहे तर माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना बाकी काय नाही